बाप देशप्रेमाचं नाटक करतो आणि पोरगा पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळतो, ही तुमची घराणेशाही, उद्धव ठाकरेंची भाजपवर टीका. ज्या पाकिस्तानने पहलगाममध्ये धर्म विचारून भारतीयांना मारलं त्याच पाकिस्तानसोबत हे क्रिकेट खेळतात. एकीकडे बाप देशप्रेमाचं नाटक करतो, दुसरीकडे पोरगा पाकिस्तानसोबत क्रिकेट खेळतो, ही यांची घराणेशाही, अशा शब्दात उद्धव ठाकरे यांनी अमित शहा आणि भाजपवर टीका केली आहे. मुंबईमध्ये खड्डे पडतात, ट्रॅफिकची समस्या आहे, पण हे भाजपचा महापौर होणार अशी बोंबाबोंब करत सुटले आहेत. आता हिंदू मुस्लिम वाद करून मतं मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत, असा आरोप उद्धव ठाकरे यांनी केला आहे. मुंबई यांनी जिंकली तर अदानीच्या घशात घालतील असं म्हणत उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय की शिवसेना ठाकरे गटाचा मेळावा शिवाजी पार्क मैदानात आयोजित करण्यात आला होता. पावसाचे वातावरण आणि सर्वत्र चिखल असूनही लाखो शिवसैनिकांनी या मेळाव्याला उपस्थिती लावली आहे. भाजपने आपले कमळ फुलवण्यासाठी सगळीकडे चिखल करून ठेवला, त्याने कायद्याचा दुरुपयोग करून अनेकांना तुरुंगात टाकलं. देशभक्त असणारे सोनम वांगचूक एका परिषदेच्या निमित्ताने पाकिस्तानला गेले म्हणून त्यांना देशद्रोह ठरवण्यात आलं. मग गुपचूपपणे पाकिस्तानला जाऊन नवाज शरीफांच्या वाढदिवसाचा केक खाणारे मोदी कोण, असा प्रश्न उद्धव ठाकरे यांनी विचारलेला आहे.
पण काहीतरी एक दिशा ठरवा, काहीतरी एक कुठे जायचं ते ठरवा. कारण एका बाजूला तुम्ही सोफिया कुरेशीला पाकिस्तान्यांची बहीण म्हणताय, अतिरेक्यांची बहीण म्हणताय, दुसऱ्या बाजूला बिल्किस बानोवरती अत्याचार करणाऱ्यांची तुम्ही स्वागत करून मिरवणूक काढताय, आणि त्याच वेळेला मोदी सांगतायत की मुस्लिम महिलांकडनं रक्षाबंधन करून घ्या. एका बाजूला बटेंगे तो कटेंगे म्हणायचं आणि दुसऱ्या बाजूला मोदी सांगतात की लहानपणी त्यांच्या आजूबाजूला मुस्लिम लोकांची सगळी वस्ती होती, त्यांच्या घरी ईदच्या वेळेला जेवण सुद्धा मुस्लिम घरातून यायचं. काय नेमकं तुम्ही देशप्रेमी तरी आहात का? नक्की तुम्ही हिंदू तरी आहात का? जा स्वतःच तपासून घ्या, हिंदू म्हणून काय असतं ते आहे की नाही नीट बघून या. आणि देशप्रेम तुम्ही आम्हाला शिकवताय. काल परवाकडे झालेली जी क्रिकेट मॅच एशिया कप, तो जिंकल्यानंतर जो माणूस क्रिकेटची तुलना युद्धाबरोबर करतो तो माणूस बेशरम आहे. क्रिकेट आणि पाकिस्तान बरोबर कशाला थोतांड केली तुम्ही? ऑपरेशन सिंदूर. तुम्हीच आम्हाला सांगितलं ना की पहलगाममध्ये धर्म बघून धर्म विचारून गोळ्या घातल्या, हिंदू आहे घाल गोळी, हिंदू आहे घाल गोळी. मग एक तर तुमचं सरकार तिकडे 10 वर्ष बसले, तुमच्या देशामध्ये हिंदू सुरक्षित नाहीये. या देशामध्ये हिंदू धर्म विचारून गोळ्या घालणाऱ्या अतिरेक्यांच्या देशाबरोबर तुम्ही क्रिकेट खेळता.
म्हणजे बाप देशप्रेमाचं नाटक करतो, ढोंग करतो आणि पोरगा क्रिकेट खेळतो, ही तुमची घराणेशाही. एका बाजूला तुमची नासलेली कुजलेली सडकी ढोंगी घराणेशाही आणि दुसऱ्या बाजूला आमच्या ठाकरेंची घराण्याची परंपरा, ठाकरेंची घराणेशाही, ज्याचा मला अभिमान आहे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.